ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात एक आपण कमीत कमी वेळेमध्ये एक खूप महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला देणार आहे. आणि अपडेट आहे, तुम्हाला जर तुमचा फॉर्म मंजूर झाला असेल आणि तो मेसेज प्राप्त झाला असेल तर त्याच्यानंतर किती दिवसाने आणि कोणत्या महिन्याचे पैसे मिळणार आहेत, खास करून जुलैच्या बाबतीत बघा, ज्यांचा जुलैचा फॉर्म आहे ना आता मंजूर झाला असेल किंवा येणाऱ्या टायमात जर मंजूर होणार असेल, पेंडिंगमध्ये फॉर्म असेल तर, किंवा नवीन जे लाभार्थी येणार आहेत त्यांच्यासाठी एक अपडेट तुम्हाला मी देणार आहे. बघा की आता यावर जे आधिकारिक जे आहे माहिती येणं आणखी बाकी आहे, म्हणजे सरकारकडनं एकदा डिक्लेअर होऊ द्या या गोष्टीला, पण व्हायच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगतो आहे, ती म्हणजे बघा की नव्याने पात्र झालेले तसेच नव्याने आधार जोडणी झालेले, म्हणजे नवीन जे काही लाभार्थी आहेत ते पात्र झालेले आहेत किंवा त्यांची आधार जोडणी आता केलेली, आधार जोडणी म्हणजे थोडक्यात DBT, थोडक्यात DBT तुम्ही केलेली आहे. बघा नव्याने पात्र झालेले, व्यवस्थित बघा, नव्याने पात्र झालेले तसेच नव्याने आधार जोडणी केलेल्या लाभार्थ्यांना आता आधीच्या महिन्यांचा म्हणजेच जुलैपासून लाभ न देता, परत सांगतोय जुलैपासून लाभ नाही मिळणार आता, जुलैपासून लाभ न देता अर्ज मंजूर झाल्याच्या पुढील महिन्यापासून जे आहे अर्ज मंजूर झाल्याच्या पुढील महिन्यापासून लाभ दिला जाणार आहे. ही अपडेट तुम्हाला सांगतोय येणाऱ्या काही दिवसामध्ये तुमच्यापर्यंत येऊन जाईल, त्याच्या अगोदरच तुम्हाला ही अपडेट द्यायला आहे, त्यामुळे आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर तुम्हाला अपडेट देण्याचं काम करतो मी, हेही तुम्हाला नक्की आतापर्यंत समजलं असेल. आणि मी जे काही तुम्हाला इथे अंदाज सांगतो काही गोष्टींचे तर तेही खरे होतात. ही अपडेट जी आहे तुम्हाला काही दिवसांनी तुमच्या पुढे पण येईल, तर या अपडेटबद्दल तुम्हाला माहिती असावी म्हणून तुम्हाला सांगतोय. बघा परत सांगतोय, नव्याने पात्र झालेले तसेच आधार जोडणी जी आहे नव्याने झाली असतील, म्हणजे समजा उदाहरणासाठी तुमचा फॉर्म पहिलाच काही दिवसापूर्वीच मंजूर झाला असेल तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही, पण जर तुमचा फॉर्म नव्याने मंजूर झालेला आहे आणि आधार जोडणी नव्याने झालेली आहे आणि फॉर्म कधी भरला होता तुमचा, खूप जुलैलाच भरला होता समजा उदाहरणासाठी, तर जुलैपासून लाभ न देता अर्ज मंजूर कधी झाला तर त्याच्या पुढच्या महिन्यापासून देणार. म्हणजे एक काळ असा होता बघा की 31 ऑगस्ट आणि जुलै ह्या दोन महिन्यामध्ये कोणत्याही तारखेला फॉर्म भरला असेल तर पूर्ण पैसे मिळायचे. म्हणजे विचार केला आत्ता घडीला जर विचार केला तर मग त्याला 7 महिन्याचे एकूण 12,000 रुपये मिळायचे बघा. आणि याच्या अगोदरचा जानेवारीच्या टप्प्यानुसार विचार केला तर 10,500, 10,500. पण आता तसं घडणार नाही. ही खूप महत्त्वाची अपडेट सांगवलं मी तुम्हाला, कोणीही सांगणार नाही. आता तुमचा फॉर्म मंजूर कधी झाला आहे, जर खूप जुना फॉर्म असेल आणि तो नव्याने जे पात्र झाला असताल तुम्ही, नव्याने आधार जोडणी झाली असेल तर अशा लाभार्थ्यांना आता आधीच्या महिन्याचा म्हणजेच जुलैपासूनचा लाभ न देता अर्ज मंजूर झालेल्या ज्या महिन्यामध्ये अर्ज मंजूर झाला त्याच्या पुढील महिन्यापासून जे आहे अशा लाभार्थ्यांना लाभ देण्यात येणार आहे. ही अपडेट खूप महत्त्वाची आहे. कोणीही कुठल्याही चॅनलवर तुम्हाला आतापर्यंत ही अपडेट मिळाली नसेल तर ती अपडेट तुम्हाला देण्याचं काम करतो आहे. काही तुर्तास या व्हिडिओमध्ये तुम्हाला महत्त्वाची मी अपडेट हीच देतो आहे की बघा, जर समजा अतिशय महत्त्वाची, जर समजा तुमची नव्याने पात्र झाला असता, नव्याने आधार जोडणी झाली असेल, जुलैचा फॉर्म असेल, आत्ताच मंजूर झाला असेल तर तुम्हाला जुलैपासूनचे पैसे मिळणार नाहीत.
ही अपडेट अत्यंत महत्त्वाची आहे. नाही तर तुम्ही काय करणार, फक्त वाट पाहत बसणार, कोणीतरी तुम्हाला माहिती सांगणार आणि त्या पद्धतीने तुम्ही उगाच आशावर बसणार, तर तसं घडणार नाही. त्यामुळे याच चॅनलवर तुम्हाला अशा माहिती किंवा अपडेट मिळतात. बघा, तुमचा फॉर्म मंजूर झाला आहे का, जुलैचा फॉर्म असेल मंजूर झाला असेल तर तुम्हाला खास करून अपडेट द्यायला, किंवा जे नवीन आता इथून पुढे फॉर्म मंजूर होणार आहेत त्यांच्यासाठी खास करून ही अपडेट आहे. फॉर्म मंजूर झाल्यानंतर पुढील महिन्यापासून जे आहे लाभ मिळणार आहे, अशा प्रकारची अपडेट जी आहे आता पुढे येत आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारची तुम्हाला जर या अपडेटबद्दल शंका असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये तुम्ही विचारू शकता. नेहमीप्रमाणे प्रत्येक कमेंट्सला जे आहे मी उत्तर देण्याचा प्रयत्न करतो, हे तुम्हाला माहीत आहे. काही अडचण असेल तर कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.